नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. जसं तुम्हाला माहिती आहे, उद्या गुढीपाडवा आहे व चैत्र नवरात्रोत्सवाला पण सुरुवात होते.
तर आज देवीचा आगमन सोहळा आहे, तर चला तर जाऊया आगमन सोहळ्याला.
आताच आम्ही आगमन सोहळ्याला आलो आहोत. देवीचं आगमन झालं आहे आणि भाविक पारंपरिकरित्याने देवीचं स्वागत करत आहेत. नमस्कार मित्रांनो, तर आज आहे चैत्र नवरात्रोत्सवाचा दुसरा दिवस. राजराजेश्वर मंडळातर्फे पारंपरिकरित्या दर दिवशी चैत्र नवरात्रोत्सवाचे कार्यक्रम होत असतात.
तर आज मंगळागौरचा कार्यक्रम आहे. मंगळागौरचा कार्यक्रम स्त्रियांसाठी असतो, जिथे स्त्रिया एकत्र येतात, प्रार्थना करतात, आनंद करतात आणि गेम खेळतात. तर चला तर आपण बघूया.
भाषा बोलताना मालवणी झाडतो है ना. आम्ही देवगडचे, आमच्याकडचो हापूस आंबो फेमस असा. तर आता आम्ही आंबे पिकले काय बघूया. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिम पोरी झिम, कपाळाचं भिंग, भिंगेला फुटून पोरी आले उठून. कटवटकना ग कटवटकना, खेळात रमल्या लेकी सुना. ही फेरी ग सासूची, ही फेरी सासऱ्याची, ही फेरी नवऱ्याची. संसाराच्या चक्रात बाई जंतर मंतर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
हो. अडवळ घुम पडवळ घुम, पडवळीच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, कारले घुम, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम. आता साशियन एक कोंबडो आणल्यान, तो उलट्या पिसाचो. जावय म्हणता मग नको माका, माका ती बॉयलर होई, एका हडका हडका असतं. आणि सासरे पण ताच म्हणाक लागले. टणटन वाजलं मटन शिजलं, हडकान दुखती दाड ग सजने रसो रसो वाड गो, हडकान दुखती दाड ग सजने रसा रसा वाड ग. गावठी कोंबड्याच्या हडक्याचो रसो खाताना लागता लई गोबरो, जाऊयांका फोडी फोडी घाल माका रसो रसो वाड गो, जाऊयांका फोडी फोडी घाल माका रसो रसो घाल गो. टणटन वाजलं मटन शिजलं, नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नावरे, नाविका रे. माझी वादळात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. माझी वादळात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
तर आता आपण बघायला जाणार आहोत भारूड. भारूड हा महाराष्ट्राचा एक लोकप्रिय काव्यप्रकार आहे.
सो मित्रांनो, आज ज्या भारूड सादर करणारे कलाकार आहेत त्यांचं वय वर्ष 88 आहे आणि त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी दिल्ली, विजयनगर अशा ठिकाणी कार्यक्रम असतात. तर चला तर बघूया आपण.
नमो नमो ओंकार स्वरूपा तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
वासुदेव पूर्वी आपल्या गावोगावी फिरून दान मागायचा. दान कशाचं मागायचा? भक्तीचं दान मागायचा, श्रद्धेचं दान मागायचा. आता वासुदेव दिसतो का हो आपल्याला? आता वासुदेव कुठे बघायला तरी मिळतो का? मिळतो कुठे? आपण ज्या वेळेला पंढरपूरला जातो त्या वेळेला वाळवंटात आपल्याला वासुदेव दिसतो. का वासुदेव आता का फिरत नाही? दान देण्याची प्रवृत्ती संपत चालली आहे समाजातून. आपण एखादा भुकेलेला आला तर आपण दार लावून घेतो.
दान देण्याची तर प्रवृत्ती राहिलेलीच नाहीये, त्याच्यामुळे वासुदेव पण संपत चाललेले आहे.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
जेव्हा नव्हते कुठेच काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पाही कानवा. तेरे तेरे ते आणि त्या तिथे एक नाही राव, अहो त्या तिथे एक आणि त्या अहो त्या तिथे एक आणि ढालगज
निर्माण झाली तिथं एक ढाल गज निर्माण झाली, हो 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 तिथं एक ढाल गज निर्माण झाली.
अनादिसित नवलाई झाले, प्रेमाचे कुंकू भाणी लाविले, स्वानंद कुरकुला सवे घेऊन आले आणि हाती बोराटी धरली सेवय, सुयागे बिबगे गजगगे बाय, हे माझी राम्याची आई वाड गमाय, माझी किसण्याची आई वाड, तुला बुरगुंडा वैल गेवाय आणि बाई तुला ए बाय बाय तुला, अगं बाई तुला, ए मामा तुला.
ऐ
काय झालं?
मामाला काय
बुरगुंडा होईल.
आता ग होय बाईला होईल ते ठीक आहे, त्या मामाला कसं काय बुरगुंडा होईल बरं?
येडे, तुम्हाला बुरगुंडाच कळला नाही. अगं हे बाहुलं म्हणजे बुरगुंडा नाही, ते बाळ म्हणजे बुरगुंडा नाही, ते लेकरू म्हणजे बुरगुंडा नाही.
मग
बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान, बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे चरित्र, बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट, माहिती आणि प्रसार. हे आमच्याकडं उणीव कमी आहे आणि ती उणीव भरून काढण्यासाठी माझ्या नाथ महाराजांना येडे हा बुरगुंडा तुम्हाला दिला आहे. हे बुरगुंडा म्हणजे ज्ञान आहे, बुरगुंडा म्हणजे चरित्र आहे, बुरगुंडा म्हणजे माहिती आहे, बुरगुंडा म्हणजे इन्फॉर्मेशन आहे. हे मावशी तुला, होय गावकर मामा तुला, औंदा बुरगुंडा
होईल ग हे भयो तुला बुरगुंडा होईल ग, हे भयो तुला बुरगुंडा होईल ग, हे भयो तुला बुरगुंडा होईल
भुरगुंडा होईल ग, भुरगुंडा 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 होईल ग.
भयो तुला बुरगुंडा होईल ग, हे भयो तुला बुरगुंडा होईल ग, हे भयो तुला बुरगुंडा होईल ग. भयो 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 भयो.
वाडे हे मच्छाई कच्छाई वराह नरसिंह रूपिणी भक्ता लागी स्तंभ फोडून आणि प्रल्हाद कुरकुला रक्षिणी सेवयो आणि बय तुला ए बाई बाई तुला औंदा बुरगुंडा.
होईल ग, हे भयो तुला बुरगुंडा होईल ग, हे भयो तुला बुरगुंडा होईल ग, हे भयो तुला बुरगुंडा होईल ग.
तर आजचा व्हिडिओ आम्ही इकडेच थांबवत आहोत. भेटूया पुढच्या भागमध्ये. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.